उत्कृष्टरित्या असं रोहन फटकेबाजी करतोय आणि पुढील चेंडू हा जोरदार मारलेला आणि एक धाव पूर्ण. धाव संख्येत भर. धावसंख्या होते 8, बिनबाद 8. फटकेबाजी करायला आलाय तो
काय नाव रे?
शैलेश.
शैलेश. पाहूया आपल्या संघासाठी किती धाव बनवतो. असा हलूच चेंडू आणि एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण. 2 धावा आत्ताच्या धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती
ओके.
10, बिनबाद 10. पुढील चेंडू आणि हा उंच असा,
नो फळेत.
पाहूया धावसंख्या किती भेटतात. दुसरी धाव पूर्ण, तिसरीही धाव पूर्ण.
ए काय रे?
धावसंख्येत भर. पंचांनी रन धावा डिक्लेअर. आताचा खराब चेंडू. आताच्या 5 धावा. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 15, बिनबाद 15. स्वप्नील जाधव काहीशी खराब गोलंदाजी आणि हा हलूच चेंडू असा एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण. बाद. मोठा धक्का बसतोय तो मोरया ग्रुपला. एक बाद
16.
16 रन. धावसंख्येत भर. धावसंख्या होते ती 16, एक बाद 16.
आवडे आवडे. वाव.
खराब गोलंदाजी केली होती स्वप्नील जाधव यांनी.
बरोबर आहे रे.
चालतंय रोहन, रोहन चालतंय, खेळ.
पुढील षटक घेऊन येतो तो संकेत होरे. पाहूया आपल्या संघासाठी किती विकेट घेतो.
डबल काय?
संकेतचा चेंडू रोहनला. पाहूया रोहन आपल्या संघासाठी किती धावा बनवतो. आणि हा असा हळूच
मस्त मस्त.
आपला भावड्या आईसा
काय रे त्याचं टीमचं नाव?
लाल बॉडी कोसम वाडी यांचा यष्टीरक्षक भावड्या. पाहूया संकेतचा बॉल आणि आज जोरदार फटकेबाजी केलेली आहे. पाहूया किती धावा मिळतात. एक धाव पूर्ण, दुसरीही धाव पूर्ण आणि तिसरीही धाव पूर्ण.
हो ना.
त्याच्या क्षेत्ररक्षण आताच्या 3 धावा. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 19, 2 बाद 19.
19.
मोठं आव्हान मोरया ग्रुप आपल्या संघाला बनवते आणि हा हळूच पुढचा चेंडू मारलेला आहे. पाहूया धावसंख्या किती भेटते. दुसरी धाव पूर्ण, तिसरीही धाव पूर्ण. आताच्या पंचाने धावा सांगायच्या आहेत. आताच्या 3 धावा. धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती 22, 2 बाद 22. संकेत होडे गोलंदाजी करताना पुढील चेंडू संकेतचा. पाहूया असा हळूच चेंडू मारलेला आहे.
तीन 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 जावा.
पाहूया धावसंख्या किती. पहिली धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण आणि आत्ताच्या 2 धावा. धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती 24, 2 बाद 24.
24. खालूनच घे माया.
एमजे आणि कोकण बॉईज यांनी टॉससाठी पॅव्हलियन यायचं आहे. आताची खराब गोलंदाजी आणि हा बाद 25. थांबायचं, थोडस थांबायचं आहे, गाडी जाऊ दे. चला सामन्याला सुरुवात. संकेत थोडे फटकेबाजी करायला येतो तो सुयोग. पाहूया आपल्या संघासाठी सुयोग किती धावण्या. उंच असा चेंडू टोलावलेला, पाहूया झेल होते का. सार्थक जोशी यांनी तो दिनेश पाचकले शेठ उर्फ शेठ शेठ पाहूया आपल्या संघासाठी किती बळी घेत होते. चला पंचांनी सामना लवकर चालू करायचा आहे, विलंब करायचा नाहीये. दिनेश शेठचा बॉल खराब गोलंदाजी, डोक्याला हात लावून उपयोग नाहीये. चांगली चांगली गोलंदाजी करायची आहे. पुढील शेठ,
अरे तो
शेठचा बॉल पुढील आणि हा 5 बाद. धावसंख्या स्थिरावलेली आहे आणि असा हलूच चेंडू फटकावलेला आहे. कचाल क्षेत्ररक्षण, कचाल क्षेत्ररक्षण. आताच्या धावसंख्या सांगायच्या आहेत 2. धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती 28, 5 बाद 28. पुढील चेंडू शेठचा पाहूया आणि हा असा हलूच चेंडू आणि धावसंख्येत भर 2 धावा पूर्ण.
जान.
धावसंख्येत भर, धावसंख्या होती ती 30, 5 बाद 30.
पुढील चेंडू शेठचा आणि हा हळू चेंडू फटकावलेला आहे. पाहूया संघासाठी किती धावा बनवतात. 2 धावा पूर्ण. धावसंख्या सांगायचे 1. आताची धाव 1. धावसंख्येत भर थांबायचं नाहीये आणि हा उंच असा चेंडू फटकावलेला आहे.
धाव धाव, तीन धाव, तीन धाव, तीन धाव, धाव विकास, तुझा तुझा.
पाहूया धावसंख्या किती मिळतात. 1 धाव पूर्ण, 2 धाव पूर्ण आणि तिसरी ही धाव पूर्ण. धावसंख्येत भर. आताच्या 3 धावा. धावसंख्येत भर. धावसंख्या होते ती 34. 5 बाद 34. खराब गोलंदाजी करताना शेठ.
दोन बॉल आहेत ना? आणि खालून तीन घे, आणि तीन घे.
पाहूया शेठचा बॉल अनिकेतला. अनिकेत आपल्या संघासाठी किती धाव बनवतो. खराब गोलंदाजी आणि पहिली धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण आणि तिसरी ही धाव पूर्ण.
ए थांब थांब थांब,
आताच्या 4 धावा.
बॉल काउंट झाला असता.
धावसंख्येत भर. धावसंख्या होते ती, धावसंख्या होते 38. 5 बाद 38. खराब गोलंदाजी शेठकडून.
चार ना आताचे, 34 नि 4.
पुढील बॉल शेठचा आणि फटकेबाजी करतोय तो
विकास
विकास. पाहूया आपल्या संघासाठी किती धाव बनवतो.
जा जा जा.
आणि दुसरी ही धाव पूर्ण. पुढील चेंडूमध्ये 2 धावा. धावसंख्येत भर. धावसंख्या होते ती या तसंच बॉल बघूया आणि
मस्त रे,
धाव. मोठा धक्का बसतोय तो लाल बॉडी कोसम वाडी या संघाला. बाद झालेला आहे तो सुनील जाधव आणि दशरथची सुंदररित्या अशी गोलंदाजी. पाहूया पुढील बॉल आणि हा जोरदार फटका मारलेला आहे तो शेठने. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा बनवतात ते. आणि आताच्या धावसंख्या चौकार. मोठा फटका मारलेला तो चौकार. धावसंख्येत भर. धावसंख्या होते ती 4. 1 बाद 4. पाहूया शेठ काय करतो आपल्या संघासाठी किती धावा बनवतो. आणि हा हळूच बॉल फटकावलेला. आताची एक धाव. धावसंख्येत भर. धावसंख्या होते ती 5. 1 बाद 5. दर्शाचा बॉल पुढील शेठला. शेठ पाहूया आपल्या संघासाठी किती धावा बनवतो. आणि हा हळूच बॉल फटकावलेला आहे. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा बनवतो. आणि 3 धावा पूर्ण. पंचाने धावा सांगायचे 3. आताच्या 3 धावा. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 8. 1 बाद 8. उत्कृष्टरित्या शेठ फलंदाजी करतायत. पाहूयात दशरथचा बॉल अनिकेतला. अनिकेत आपल्या संघासाठी किती धावा बनवतो आणि धक्का.
हे घे मस्त.
आता बाद झालेला आहे.
लाल बॉडी कोसम वाडी या संघाचा बाद झालेला खेळाडू आणि संकेत होडे. 2 बाद. धावसंख्या स्थिरावलेली. धावसंख्या होते ती 8. 2 बाद 8. उत्कृष्टरित्या गोलंदाजी करताना दशरथ. पाहूया पुढील बॉल. शेठ काय करतो आपल्या संघासाठी, किती धाव बनवतो. आणि हा उत्कृष्टरित्या अशी गोलंदाजी केलेली दशरथने खूप सुंदररित्या.
बा कॅच होती.
एक षटक संपतय, एक षटक संपतय.
कॅच कशाला ट्राय कसली करतोस ट्राय?
धावसंख्या होते 8. 2 बाद 8 रन. पुढील षटक घेऊन येतोय आपल्या संघासाठी श्याम. असा नावाजलेला गोलंदाज श्याम. पाहूया आपल्या संघासाठी किती बळी घेतो. पुढील बॉल. 2 मिनिटं, 2 मिनिटं सामना थांबवायचा आहे. बुलेट जाऊ द्या. क्षेत्ररक्षणाला कोणतीही अडचण आली नाही पाहिजे. चला, सामना चालू. श्यामचा पुढील बॉल. पाहूया आपल्या संघासाठी सतीश. पाहूया आपल्या संघासाठी किती धाव बनवतो. सतीशची बॉल मारलेला आहे. एक धाव पूर्ण. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 9. 2 बाद 9. पुढील बॉल श्यामचा आणि हा शेटने बॉल उंच मारलेला आहे. पाहूया आपल्या संघासाठी किती धाव बनवतो. एक धाव पूर्ण, दोन धाव पूर्ण आणि तिसरी ही धाव पूर्ण. आताच्या 3 धावा. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 12. 2 बाद 12. उत्कृष्टरित्या अशी गोलंदाजी करताना श्याम. पुढील बॉल श्यामचा सतीशला. सतीशने उंच बॉल ठरलेला आहे.
आउट आहे. <laughs>
आताची एक धाव. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 13. 2 बाद 13. पुढील बॉल श्यामचा सतीशला. पाहूया सतीश आपल्या संघासाठी किती धाव बनवतो आणि हा उंच असा बॉल मारलेला आणि झेल बाद झालेला आहे तो सतीश. मोठा धक्का बसलेला आहे लाल बॉडी कोसम वाडी या संघाला. 3 बाद 3 बाद. धावसंख्या स्थिरावलेली. धावसंख्या राहते ती 13. 3 बाद 13. पुढील बॉल श्यामचा आणि हा उंच असा फटकावलेला बॉल.
आणि झेलबाद
मस्त रे सुयोग.
झेलबाद झालेला आहे. मोठा धक्का बसतोय तो लाल बॉडी कोसम वाडी या संघाला. 4 बाद धावसंख्या स्थिरावलेली. पुढील बॉल श्यामचा. पाहूया संघासाठी किती धाव बनवतो लाल बॉडी कोसम वाडी या संघाचा कर्णधार, स्वतः कर्णधार ओंकार जाधव मैदानात फलंदाजी करताना.
मस्त रे.
2 षटक संपलेले आहेत. दुसऱ्या षटकानंतर धावसंख्या स्थिरावलेली. धावसंख्या राहते ती 13. पुढील बॉल
पाया.
शैलेश आणि तिसरी धाव पूर्ण. आताच्या धावा सांगायच्या पंचाने 3 धावा, धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 16. 4 बाद 16 रन. 1 धावा. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 17. 4 बाद 17.
दशरथ खराब आहे तुझं इथे.
मोठा धक्का बसतो तो.
हा, तू येऊच नको.
5 बाद 17. आणि हा उंच असा बॉल मारलेला. पाहूया आपल्या संघासाठी किती धाव बनवतो तो सार्थक. आताच्या धावसंख्या सांगायच्या 2. आताच्या धावसंख्या 2. धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 19. 5 बाद 19. 19 रन, 5 बाद 19. पुढील चेंडू आणि हा हवेत असा फटकावलेला शैलेशने. कोकण बॉईजचा कर्णधार, कोकण बॉईज कर्णधार त्यांनी पॅव्हिलियनशी संपर्क साधायचा आहे. कोकण बॉईजचा कर्णधार.
हा नाही आहेत.
चला पुढील बॉल शैलेशचा. पाहूया बावळे आपल्या संघासाठी किती धाव बनवतो. आणि हा.